एकदम कुरकुरीत असा आवाज येतोय ना. चला, उपवासाची कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत आपण नवरात्री विशेष. चला, किती छान झाले बघा. नमस्कार, मी pramila. चला, आज आपण कुरकुरीत अशी उपवासाची भजी बनवणार आहे. मी तीन बटाटे घेतले आहे, त्याच्यावरची साल अशा पद्धतीने काढून घ्यायचे. नंतर किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहे. बारीक किसणीने किसायचे आहे. चला, आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकून दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि छान दाबून घ्यायचे. आणि मी इथं पीठ तयार करते त्याचं. भगर पण मी भाजली आहे आणि साबुदाणा आपले भजीसाठी जे लागणार आहे ते आपण तयार घरच्या घरी तयार करतोय. पीठ पण साबुदाणा आणि भगरचं पीठ. आता हे मिक्सरला मी बारीक करून घेतलं आहे. हे बघा, शा भगर पण बारीक झाली आहे आणि साबुदाणा बारीक करून घेते आता मी. चला, आता त्याच्यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. तिथे घेतली आहे दोन तीन मिरच्या घ्यायच्या हिरवी, फक्त मिरची टाकायची आपल्याला तिखटनुसार. आणि मी आता ते बघा बटाटे स्वच्छ धुवून घेतले ना चांगले दाबून. आणि मी त्याच्यामध्ये भगरचे भगरचे पिठाचे तीन ना चमचे टाकले मोठे आणि साबुदाण्याचे तीन चमचे आणि मीठ टाकलं चवीनुसार, जिरे आणि हिरवी मिरची बारीक केली आपण मिक्सरला फिरवून ती घे टाकली एक चमचा. तिखटनुसार आपण टाकू शकता. आता या अशा पद्धतीने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पातळ वाटतं, आता हे मिक्स करून घेते मी सर्व. परत भगरचं पीठ भगरचं पीठ टाकल्यामुळं एकदम वरतून कुरकुरीपणा येतो आणि मध्ये एकदम स छान नरमपणा असतो त्याच्यात. चला, आपलं तेल पण गरम झालं आहे. चला, आपण आता पटापटा भजी तयार करून घेऊया आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने आपल्याला भजी तयार करून घ्यायची आणि सेम म्हणजे कांदा भजी दिसतात तशी दिसते आणि चवीला पण छान लागते अशी. आणि काहीतरी वेगळं काहीतरी उपवासाचं काय खावा विचार करावा लागतो, त्यासाठी आपल्याला एकदम छान आणि सोपी पद्धत एकदम बटाट्याची कुरकुरीत अशी भजी उपवासाची आणि फक्त नवरात्रामध्ये चालते हा भगर असल्यामुळे. चला, मी भजी पण झाली माझी तयार. चला, तुम्हाला बघू शकता तुम्ही, हे बघा किती कुरकुरीत झाली आहे. चला, मी आता दाखव फोडून पण दाखवते. बघा किती आतून एकदम सॉफ्ट आणि वरतून एकदम कुरकुरीपणा आहे. आणि असे दहीसोबत आपण खाऊ शकतो. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मग.